नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हे ॲडव्होकेट जोशी कोर्टामध्ये जज साहेबांसमोर सांगतात की हे बघा जज साहेब, आमच्याकडे एक खूप मोठा पुरावा आलेला आहे आणि तो पुरावा आम्हाला थोडासा लेट मिळालेला आहे, त्यामुळे मी कोर्टाची माफी मागतो, असे पण हे ॲडव्होकेट जोशी या जज साहेबांना सांगतात. त्यानंतर आता जज साहेब बोलतात की हे बघा, अजून काही मोठा पुरावा काही कोर्टात आलेला नाही आहे, परंतु येईलच थोड्या वेळामध्ये, असे पण जज साहेबांना जोशी सांगतात. त्यावर जज साहेब हे ॲडव्होकेट जोशींना बोलतात की मग तुमच्याकडे तर अजून पुरावा आलेला नाही, मग तुम्ही कसं बोलताय की आमच्याकडे पुरावा आहे म्हणून. तेवढ्यामध्ये ही ॲडव्होकेट नेत्रा उठते आणि बोलते की हे बघा जज साहेब, हे सर्व दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. त्यानंतर ही नेत्रा लगेच बोलते की अहो, तुमचा कुठला पुरावा येतोय, तुम्ही काय कन्याकुमारीवरून ऑर्डर केला की काय तो पुरावा आणि तो मागून येतोय, असे पण आता ही नेत्रा आता सर्वांसमोर ॲडव्होकेट जोशींना बोलते. त्यानंतर आता ॲडव्होकेट नेत्रा आणि ॲडव्होकेट जोशी या दोघांमध्ये चांगलेच वाद जुमतात. तो ॲडव्होकेट जोशी आणि ॲडव्होकेट नेत्रा या दोघांनाही जज साहेब हे शांत बसण्यासाठी सांगतात. त्यानंतर जज साहेब बोलतात की अहो ॲडव्होकेट जोशी, तुमचा पुरावा हा कधी येणार आहे? त्यानंतर जज साहेब बोलतात की तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवता, आम्हाला असा वेळ वाया घालवता येणार नाहीये, असे पण जज साहेब हे जोशींना बोलतात. त्यानंतर जज साहेबांना हे जोशी बोलतात की थोडा वेळ तरी तुम्ही वाट बघा, थोड्या वेळामध्ये पुरावा इथे कोर्टामध्ये येईल. तर जज साहेब बोलतात की कोण घेऊन येणार आहे? तेव्हा ॲडव्होकेट जोशी बोलतात की आनंदी राज्याध्यक्ष ह्या पुरावा कोर्टामध्ये घेऊन येणार आहे, असे पण जज साहेबांना हा जोशी सांगतो. त्याच वेळेस आता केदारला खूप टेन्शन येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही आनंदी सुधाला बोलते की आई, तुमच्याकडे पुरावा आहे का? तर आता ही सुधा लगेच आपल्या पिशवीमधून तो camera काढते आणि आनंदीला दाखवते आणि बोलते की हाच ना तो पुरावा, त्यातच सर्व काही गोष्टी रेकॉर्ड झाल्या आहेत ना आनंदी, असे पण ही सुधा या आनंदीला बोलते. त्यावर आनंदी बोलते की हो, परंतु मला एक म्हणायचं, मला वाटलं की हा camera सार्थक सरांकडेच आहे, तो तर तुमच्याकडे आहे, असे आनंदी सुधाला बोलते. काल ज्यावेळेस मी मंदिरामधून आले होते त्यावेळेस मी तुझ्या रूममध्ये गेले होते, तिथे सर्व काही वस्तू अस्ताव्यस्त पडेल होत्या, तिथे मला हा camera मिळाला असल्याचे सुद्धा ही आनंदीला सांगते. जेव्हा सुधा ही आनंदीच्या रूममध्ये येते तेव्हा आनंदीच्या सर्व काही गोष्टी ह्या सुधाला जेव्हा मिळालेल्या असतात ते सर्व काही आता ही सुधा या आनंदीला सांगते आणि त्याच वेळेस भिंतीवर असणारा camera ही सुधा कसा काढते हे सुद्धा सर्व काही आता ही सुधा ही आनंदीला सांगते. त्याच वेळेस आता आनंदीचा मोबाईल सुद्धा सुधाकडेच असतो. त्यानंतर आनंदी बोलते की हे बघा आई, बरं झालं हा camera तुमच्या हातात लागला, केदार सरांच्या हातामध्ये लागला असताना तर काही आपल्या हाती लागलं नसतं, आता आपल्याला हा camera घेऊन कोर्टामध्ये अर्जंटली जावे लागेल, असे पण आनंदी सुधाला बोलते. तुला हा camera घेऊन कोर्टात जाणार येणार नाही आनंदी, असे पण ही सुद्धा आता या आनंदीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता सार्थक राज्याध्यक्ष म्हणजे सार्थकची आता विटनेस बॉक्समध्ये साक्ष चालू असते. इकडे हे ॲडव्होकेट जोशी या सार्थकला प्रश्न विचारत असतात.
तर आता सार्थक आपली साक्ष देत असतो की जो कुणी खुनी असेल ना तो आम्ही ओळखण्यासाठी हे सर्व काही केलं होतं आणि ते सर्व रेकॉर्ड करण्यासाठी आम्ही आमच्या रूममध्ये कॅमेरासुद्धा लावला होता, असे सर्व काही आता सार्थक विटनेस बॉक्समध्ये जज साहेबांना समोर सांगत असतो. तेवढ्यामध्ये ही ॲडव्होकेट नेत्रा लगेच उठते आणि बोलते की हे बघा माय लॉर्ड, ह्या सर्व हवेतल्या गोष्टी आहे, यामध्ये काही तथ्य नाही आणि काही खरं नाही, असे पण ही नेत्रा आता जज साहेबांना सांगते. त्यानंतर ही नेत्रा बोलते की हे बघा, जे काही झालेलं आहे ते सर्व मनोज वर्तक यांनीच केलेलं आहे, मी तसे सर्व काही पुरावे कोर्टाला सादर केलेले आहे, असे पण नेत्रा आता जज साहेबांना सांगते. त्यानंतर नेत्रा बोलते की मला सार्थक राज्याध्यक्ष यांचंसुद्धा नवल वाटतंय, कारण आपल्या बाबांचा जीव गेलेला असताना सुद्धा ते गुन्हेगाराला मदत करताय, ही एक नवल करण्यासारखीच गोष्ट आहे, असे पण नेत्रा ही या सर्वांसमोर बोलते. तेव्हा मात्र सार्थक खूप रागाने नेत्राकडे बघतो. जोशी बोलतात की नाही नाही, त्यांना सुद्धा असं वाटतं की एखाद्या निर्दोष असणाऱ्या माणसाला जर शिक्षा होते त्यामुळे कुणी शांत बसणार नाहीच आहे ना, कारण खुनी तर वेगळाच आहे आणि मनोज वर्तक यांनाच शिक्षा होत आहे, त्यामुळे ते तळतळ करतात, असे पण ॲडव्होकेट जोशी जज साहेबांना सांगतात. त्यानंतर ही आता नेत्रा लगेच बोलते की माझी कोर्टाला हात जोडून विनंती आहे की ह्या मनोज वर्तकसारख्या माणसाला कोर्टाने कडकातली कडक शिक्षा द्यावी, असे पण आता ही नेत्रा सर्वांसमोर बोलते. तेव्हा मात्र लीना आणि मालती यांना खूप धक्काच बसतो. त्यावर जोशी बोलतात की नाही नाही, हे सर्व खोटं आहे, आता जर पुरावा असताना तर हे सर्व कोर्टामध्ये सिद्ध होऊ शकलं असतं, अजून काही सिद्ध झालेलं नाहीये, असे पण जोशी हे जज साहेबांना सांगतात. इकडे असं बघायला मिळतं की आनंदी सुद्धाला बोलते की आई आपण कोर्टात का जायचं नाही, अहो माझ्या भावाचा प्रश्न आहे, तुम्ही असं का बोलता? तर सुद्धा बोलते की मला माहीत आहे तुझ्या भावाचा जीवन मरणाचा हा प्रश्न आहे. त्यावर आनंदी बोलते की हे बघा आई, हा पुरावा जर आपण लवकरात लवकर कोर्टामध्ये सादर केला ना तर माझा दादा नक्कीच निर्दोष म्हणून सुटेल, असे पण आनंदी सुधाला बोलते. त्यावर सुद्धा बोलते की ते पण माहीत आहे आनंदी मला, तुला जर हा पुरावा कोर्टामध्ये लवकरात लवकर दाखवायचा असेल आणि तुझ्या भावाच्या मुलीचं सुद्धा भवितव्य लक्षात घ्यायचं असेल तर माझ्यासुद्धा काही अटी आहेत, असे पण ही सुद्धा आनंदीला बोलते. आनंदी ही सुद्धाला बोलते की काय करायचं आई मला, तर आता ही सुद्धा लगेच बोलते की ह्या डिवोर्स पेपरवर सह्या, आणि ते डिवोर्स पेपर आनंदीला दाखवते. तर आता हे सुद्धाचं सत्य ऐकून ह्या आनंदीला खूप मोठा धक्का बसतो. तू सार्थकच्या आयुष्यामधून कायमची निघून जा, असे पण ही सुद्धा स-, या आनंदीला बोलते. तू जर असं केलं नाही तर हा पुरावा कधीच कोर्टामध्ये जाणार नाही, असे पण सुद्धा ही आनंदीला बोलते. इकडे कोर्टामध्ये आता सर्वजण या पुराव्याची वाट बघत असतात, जज साहेब सुद्धा घड्याळामध्ये बघत असतात. त्यानंतर ॲडव्होकेट नेत्रा लगेच उठते आणि बोलते की हे बघा माय लॉर्ड, अजून किती वेळ वाट बघायची, वेळ तर खूप गेलेला आहे आणि अजून किती वेळ थांबायचं, असे पण नेत्रा उठून बोलते. तर आता जज साहेब या नेत्राला बोलतात की ॲडव्होकेट नेत्रा थोडा वेळ दम धरा. त्यावर जज साहेब बोलतात की हे बघा जोशी, अजून जर थोडा वेळ कोर्टामध्ये पुरावा आला नाही तर थोड्याच वेळामध्ये खटला हा सर्व काही निकाल देईल, असे पण आता जज साहेब हे जोशींना सर्वांसमोर सांगतात.
तेवढ्यामध्ये मालती ही लीनाला बोलते की आनंदी काय येत नाही, अजून काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना? तर आता इकडे केदार शलाकाला बोलतो की मी जरा जाऊन येतो, मला जाम भीती वाटते, कारण जर कोर्टात जर पुरावा आला तर मी अडकणार, असे पण केदार शलाकाला बोलतो. मध्ये सार्थक हा उठतो आणि कोर्टाच्या बाहेर जातो आणि आनंदीला फोन लावत असतो, परंतु आनंदीचा फोन काही लागत नाही. त्यानंतर सार्थक बोलतो की कुठे आहेत आनंदी, तुम्ही लवकर या, कोर्टामध्ये तुमची वाट बघतात. त्यानंतर इकडे सुद्धा ही आनंदीला बोलते की हे बघ आनंदी, तुझा भाऊ निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी मी तुला मदत करेल, परंतु तू ह्या डिवोर्स पेपरवर सह्या करून दे आणि माझा मुलगा मला परत दे, असे पण ही सुद्धा या आनंदीला बोलते. सुद्धा ही आनंदीला बोलते की आनंदी, तू यायच्या अगोदर आमचं घर खूप सुखी होते, परंतु तू आल्यानंतर वेगळेच झाले, असे पण ही सुद्धा रडतच ही आनंदीला बोलते. तू जेव्हापासून सार्थकच्या आयुष्यामध्ये आली ना तेव्हापासून सार्थकच्या आयुष्यामध्ये नुसती संकटांची रांगच लागली, असे पण ही सुद्धा या आनंदीला बोलते. तेव्हा आनंदीला खूप वाईट वाटते. मला तुला एवढंच सांगायचं आनंदी, लग्न करून जे काही सुखाचा संसार करायचा आहे ना ते तुझ्या नशिबात नाहीच आनंदी, असे पण आता सुद्धा ही आनंदीला बोलते. ते ऐकून आनंदीला खूप मोठा धक्का बसतो. तुझ्यामुळे ते तुझ्या जोडीदाराला सुद्धा भोगावं लागतं, हे सत्य आहे. वाईट वाटून घेऊ नकोस आनंदी, मला तुला फक्त एवढंच सांगायचं आहे, असे पण सुद्धा ही आनंदीला बोलते. माझा नवरा तर गेला आहेच, परंतु तुझ्यामुळे माझ्या सार्थकच्या आयुष्यामध्ये खूप काही संकटे आहेत, असे पण सुद्धा आनंदीला बोलते. त्यानंतर सुद्धा ही या आनंदीसमोर आपला साडीचा पदर पसरवते आणि बोलते की हे बघ आनंदी, मी तुझ्यासमोर पदर पसरवते, परंतु तू माझ्या मुलाच्या आयुष्यातून कायमची निघून जा, असे पण रडतच सुद्धा ही आनंदीला बोलते. तेव्हा आनंदी सुद्धाकडे बघते. तुझ्या भावाला वाचवायचं असेल तर ते मंगळसूत्र माझ्या ताब्यात दे आणि तू कायमची निघून जा, असे पण सुद्धा या आनंदीला बोलते. त्यावेळेस आनंदीला आता ह्या मनोजला शिक्षा फाशीची होईल की असे सर्व काही डोळ्यासमोर चित्र आलेली असते. आनंदी रडतच आता आपल्या गळ्यातील ते मंगळसूत्र काढते आणि ते सुधाच्या पदरामध्ये काढून देते. तेव्हा आता आनंदी खूप रडत असते आणि सुद्धा हे ते सर्व काही मंगळसूत्र बघते. नंतर आनंदी आता त्या डिवोर्स पेपरवर सही करते आणि आपल्या मनाशी बोलते की सार्थक सर मला माफ करा. तर ते डिवोर्स पेपरसुद्धा आनंदी या सुधाच्या साडीच्या पदरात देते. इकडे आनंदी खूप रडत असते. दुसरीकडे आता जज साहेब सांगतात की हे बघा, सार्थक राज्याध्यक्ष यांची साक्ष होऊन बराच वेळ झालेला आहे, अजूनही आनंदी राज्याध्यक्ष ह्या कोर्टामध्ये पोहोचलेला नाही, ते अजून किती वेळ वाट बघायची, असे पण जज साहेब सर्वांसमोर बोलतात. मी आता ह्या खटल्याचा निकाल सांगत आहे, असे जज साहेब हे सर्वांसमोर बोलतात. त्यामध्ये आता जज साहेब हे आपला निकाल जाहीर करत असतात आणि बोलतात की सर्व काही साक्षी पुरावे लक्षात घेता कोर्ट असा निकाल जाहीर करतं की तेवढ्यामध्ये आता सुधा तिथे येते आणि सुधा खूप मोठ्याने थांबा जज साहेब असे बोलते. आता सर्वजण सुधाच्या आवाजाकडे वळून बघतात. नंतर सुधा ही सर्वांसमोर येते आणि बोलते की हे बघा जज साहेब, हा घ्या पुरावा, हा पुरावा माझ्याकडे आहे, आनंदीने ही चिठ्ठीसुद्धा लिहिलेली आहे. आणि तो camera आता ही आनंदी सार्थकच्या हातात देते आणि सार्थक तो ॲडव्होकेट जोशी यांच्याकडे तो camera देतात. तर आता ॲडव्होकेट जोशी तो camera जज साहेबांसमोर प्ले करण्यासाठी त्या शिपायाला सांगतात. आता ही सुधा ह्या सार्थकला सांगते की त्यानंतर मित्रांनो आता तो व्हिडिओ कोर्टामध्ये प्ले करण्यासाठी सांगतात. इकडे जी सुधाने आनंदीने चिठ्ठी लिहून ठेवलेली असते ती सार्थकला देते, तर सार्थक ती चिठ्ठी वाचू लागतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कोर्टामध्ये सर्व काही तो video प्ले होत असतो, त्यामध्ये ह्या आनंदीला केदार व शलाकाने मिळून डोक्यामध्ये मारलेलं सर्व काही चित्र सर्वांसमोर आलेलं असतं. त्याचवेळेस आता जज साहेब हे सर्व काही बघता सर्वांसमोर निकाल जाहीर करतात की मनोज वर्तक हे निर्दोष आहेत. त्यामुळे मनोज वर्तक यांची सुटका करून केदार यांना पोलिसांना अटक करण्यासाठी जज साहेब सांगतात. त्यानंतर वृंदा व शलाका घरी येतात. वृंदा ही सुधाला बोलते की अगं माझ्या जावयाची वाट लावली वाट, माझ्या मुलीचं वाटोळं केलं असे पण वृंदा या सुधाला बोलते. त्यावर सुधा बोलते की अगं तुझ्या जावयानेच माझ्या नवऱ्याचा खून केला आणि काय वाट लावली त्याची, असे सुद्धा ही वृंदा व शलाकाला बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या सुधाला सुद्धा वृंदाची खूप चीड आलेली असते. इकडे बिचारी आनंदी रोडने चाललेली असते, तेवढ्यामध्ये आनंदीला चक्कर येते आणि आनंदी ही जमिनीवर कोसळते. तर मित्रांनो आता सार्थक हा आनंदीपर्यंत कसा पोहोचणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.